आमचा आदरणीय हरिभक्त पारायण बालाजी महाराज गुंडेवार नांदेड या कीर्तनाच्या या अभंगाच्या मा, मा, मार्गनातून आपल्याला अनमोल शब्द आपल्याला ओळख करून दिले कीर्तनाची काय. याच्यानंतर शेवटची चाल लक्ष्मण दंतपले, त्यांना साथ देतील आमचे दत्ता भटजी. बोला दत्ता महाराज.
तुका म्हणे संत पाये, आ तुका म्हणे संता पाये, आ तुका म्हणे संता पाये, तुका म्हणे संता पाये, आ
तुका म्हणे संता पायी, आ तुका म्हणे संता पायी, आ तुका म्हणे संता पायी, आ तुका म्हणे संता पायी, आ
तुका म्हणे संता पायी, तुका म्हणे संता पायी, तुका म्हणे संता पाये, हा तुका म्हणे संता पाये, तुका म्हणे संता पाये, हा
तुका म्हणे संता पायी, तुका म्हणे संता पायी, तुका म्हणे संता पायी, आ तुका म्हणे संता पायी, आ तुका म्हणे संता पायी, आ
जीव ठेविला निश्चयी, जीव ठेविला निश्चयी, काय करावे साधने, आ काय करावे साधने, आ काय करावे साधने, काय करावे साधने.
जीव ठेवी निश्चय, जीव ठेवी निश्चय, काय करावे साधने, आ काय करावे साधने, आ काय करावे साधने, आ काय करावे साधने.
काय एका नव्हे तेने, काय एका नव्हे तेने, काय करावे साधने, आ काय करावे साधने, आ काय करावे साधने, काय करावे साधने.
काय एका नहे तेने ते आ आ आ
काय
एका नहे काय करावे साधन,
काय करावे साधने.
आ आ काय एक मन तेरे लोहे तेरे आ आ
हो काय करावे साधन, काय करावे साधन, आ, काय करावे साधन, साधन साधन साधन, काय करावे साधन, काय करावे साधन, काय करावे साधन.
ऐका आणि आवाज लक्ष द्या.
आज
थोडा दोन शब्द आमचे साधक महाराज हे दोन शब्द बोलणार आहेत, थोडा सर्व शांतपणाने लक्ष द्या.
शाहदत्त माझं सर्वांच्या चरणावर, शाळीग्राम महाराजांच्या चरणावर साष्टांग प्रणिपात करतो. मोठ्या श्रद्धेनं आज दिवसभर ही सगळी माता भगिनी सकाळी भजन करत होत्या. दुसरा आज दिवस सगळा या जन्मोत्सवामध्ये साजरा झाला. ज्यांच्या कन्येचा वाढदिवस होता ते पती पत्नी जोडपं दुपारी पादुकाचं पूजन केलं. महाराजांच्या चरणारविंदी, शहादत्त महाराज तुम्हा सर्वांच्या चरणारविंदी साष्टांग प्रणिपात करून माझ्या वाणीला विराम देतो. दोन शब्द त्यांनी बोलावे त्यांनी विनंती करतो.
खूप खूप अभिनंदन. या ठिकाणी आनंदाचा सोहळा देखून या डोळा, आनंदाच्या कळा लखलखीत. आज आज आनंदी आनंद झाला हे सुख सांगू कोणाला. आजचा जो भव्य दिव्य हा सद्गुरू दयानंद शाळीग्राम स्वामी महाराज यांच्या जन्मदिवसाचा सोहळा म्हणजे जणू आज आपण रोज म्हणून जातो, त्रिखंड शिखरावरती वाहे त्रिवेणीच्या ओघ, त्या ध्यानस्थ राहून आपलं जीवन ज्याने आपल्या गुरुदेवाला समर्पित केलं आणि त्यांचा आज जन्म सोहळा होत आहे. आणि त्या जन्मसोहळ्याच्या निमित्तानं कीर्तन सेवा आमचे परम आदरणीय परमस्नेही प्रकाश महाराज दळवी हे गेल्या वर्षीपासून कीर्तनाची सेवा सुरुवात झाली. सांगायचं तात्पर्य, महाराजांनी आम्हाला खूप सुंदर असं उजाडून दिलं की काय या भूमीचं पवित्र असेल, काय या भूमीची माती नांदेडच्या लोकांना लागली. कारण तुका म्हणे होता ठेवा तो या भावा सापडला. गेले सत्तावीस वर्ष नांदेडची लोक या सेवेमध्ये संलग्न झाले. काय भाग्य असेल मला, काय पुण्य असेल. म्हणून भाग्याशी काय उणे रे येणे जोडे संत पाय. आमचा पूर्वीचा काही ऋणानुबंधू आणि त्या ऋणानुबंधाच्या सानिध्यातून आज त्या प्रभूची सेवा करायला मिळेल महाराज. आज महाराजांनी एवढं सुंदर असं असणारं चिंतन सांगितलं ही पवित्र भूमी आहे. या पवित्र भूमीमध्ये पवित्र देव राहत आहेत. जसं आरशावर धूळ लागावी आणि त्या आरशाला आरशाला पुसल्यानंतर परत चेहरा आम्हाला दिसावा, तसं महाराजांनी आम्हाला आमच्या अज्ञानाची धूळ काढून दिली. महाराज खूप अनुभव या ठिकाणी या भूमीमध्ये आलेले व्यक्त करताना वाणी पुरत नाही. प्रत्येक वेळी बाबा कुठल्या ना कुठल्या रूपामध्ये वास्तव्याला इथे येतातच. आज सुद्धा बाबांचं वास्तव्य होऊन गेलं, कोणाला कळालं कोणाला नाही कळालं, निश्चितच अनुभव आले अंगा त्याची जगा सांगत असे. आणि त्या पवित्र भूमीचं पावित्र्य राखण्यासाठी आम्हाला ती संधी देवाने दिली, आम्ही खूप आभारी आहोत. आणि त्या सद्गुरू शालिग्राम भक्तमंडळ ट्रस्ट या गुरु या सर्व ग्रुपला ज्या गुरुदेवांची कृपा झाली त्यांच्या सानिध्यात राहायला मिळालं महाराज, ते परमधन्य आहेत. आणि त्यांनी सांगितलेला मार्ग संत चालती. आता महाराजांनी सांगितल्याप्रमाणे संत चालले, आम्हाला मार्ग दाखवून दिले. आणि गेल्या खूप वर्षापासून आम्ही प्रयत्न केला होता कीर्तन सेवा घडावी, पण ते बोलतात ना, तुका म्हणे उपाय चालेना ताडणी प्राप्त काळ घडी आल्या विना. आमचे तोडक्या मोडक्या सेवेमध्ये नवे नवे असे सुंदर गेल्या वर्षी सेवा याच दिवशी आमच्या दळवी महाराजांनी केली. प्रकाश महाराज दळवी त्यांचे चिरंजीव ते मृदंग वाजत आहेत आणि त्यांनी या कीर्तनाला सुरुवात केली. इवलेसे रोप लाविले द्वारी, आता मात्र या ठिकाणी असं झाड पुण्य फळाला आलेलं आहे आणि ते फुले वेचिताना भारू गळव्याशी येणार आहे. आज या ठिकाणी आमच्या नांदेडवरून सगळी मंडळी, वादक, गायक आणि त्याचबरोबर आमचे कीर्तनकार खरंच पवित्र भूमीला पुन्हा सेवा करण्याची संधी उपलब्ध केली. सद्गुरू शालिग्राम भक्त मंडळ ट्रस्ट यांच्या वतीने बालाजी महाराज मुंडेवार नांदेडकर यांचं खूप खूप अभिनंदन. त्याचबरोबर या ठिकाणी आज प्रकाश महाराज दळवी हे सुद्धा या ठिकाणी येऊन आम्हाला पुन्हा पुन्हा झाड लावलं महाराज आणि झाडाची जोपासना होते का नाही हे पुन्हा पाहण्यासाठी महाराजांचं आगमन इथे झालं. त्या त्यामुळे सुद्धा महाराजांचं सद्गुरू शालिग्राम स्वामी भक्त मंडळ ट्रस्ट यांच्या वतीने खूप खूप अभिनंदन. महाराजांनी आज दिलेला बोध सगळ्यांनी हृदयामध्ये पाळावा. बुवा बाबाचं मंदिर नाही, सद्गुरू दयानंद शालिग्राम स्वामी महाराजांचं आश्रम आहे. नित्यानंद गुरु महाराजांच्या चरण पादुका स्थिती आहेत. माफी मागून बोलतो महाराज, त्या चरण पादुकाचं पावित्र्य राखण्याची संधी तुम्हा सर्वांना प्राप्त करून दिली त्या देवाने आणि ते पुन्हा पुन्हा त्याच सेवेमध्ये आपण रुजू राहा आणि रुजू राहू अशी असणारी प्रभूकडे मी प्रार्थना करतो. आता एवढेच आमच्यावर कृपा करा आणि एवढं म्हणून माझे दोन शब्द या ठिकाणी संपवतो. खूप खूप अभिनंदन, धन्यवाद.
विठ्ठल जय जय विठ्ठल.
जय विठ्ठल, जय जय विठ्ठल, जय करा क्षमा अपराध महाराज तुम्ही सीता नाही विचारेला अधिकार मी आपुला. करा क्षमा अपराध महाराज तुम्ही सीता.
तुका म्हणे ज्ञानेश्वरा राखा पाया पै किंकरा.
करा क्षमा अपराध महाराज तुम्ही सीता.
ज्ञानदेव तुकाराम,
ज्ञानदेव तुकाराम, ज्ञानदेव तुकाराम, ज्ञानदेव तुकाराम,
ज्ञानदेव तुकाराम, ज्ञानदेव तुकाराम,
ज्ञानदेव ज्ञानदेव तुकाराम, ज्ञानदेव तुकाराम.
तुकाराम तुकाराम तुकाराम. पुंडलिक वरदा
श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय, जगद्गुरु तुकाराम महाराज की जय, सद्गुरु नित्यानंद भगवान की जय, सद्गुरु दयानंद शालिग्राम स्वामी महाराज की जय.
पंढरी माऊली नित्य सद
तुकांबिका माते की जय, छत्रपती शिवाजी महाराज की, भारत माता की
मार्ग दाहुनी
आज की आनंद की जय.
मार्ग दाहुनी गेले आधी दयानिधी संत ते, देवेची पंथे चालू जाता न पडे गुंता कोठे काही. जे आपल्याला संतांनी मार्ग दाखवले त्या मार्गाने आपण चालत आहोत, आपल्याला गुंता पडणार नाही.
असं महाराजांचं म्हणणं आहे.
तर या ठिकाणी रोजच्या नेमाची आरती, सद्गुरू नित्यानंद बाबांची आरती होत आहे.
nityanandswami.
सगळ्यांनी आता दर्शन करून आरतीकडे जायचं आहे. आरती झाल्यानंतर महाराज जसं कीर्तनाची आरती होणारच होती, पण नित्यनेमाची आरती असल्या कारणाने आरतीसाठी आपण सगळ्यांनी.